राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली. या योजनेला महिला इतका उदंड प्रतिसाद देतील तेव्हा त्याची कल्पना कुणी केली नव्हती. निवडणुका तोंडावर असल्यामुळं तेव्हा कोणत्याही अर्जाची छाननी न करता जास्तीत जास्त महिला त्याच्या कशा लाभार्थी ठरतील याच्यावर भर देण्यात आला. 21 ते 60 वयोगटातील तब्बल 2 कोटी 34 लाख महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा होऊ लागले. पण सध्या सरकारी तिजोरीवर पडलेला भार पाहता या योजनेतील महिला लाभार्थींचे निकष बदलण्यात येत आहेत. ज्या महिलांच्या नावावर चारचाकी आहे त्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. तर दुसऱ्या बाजूला घोषणा केल्यामुळं 2100 रुपयांचा हप्ता केव्हापासून मिळणार यावरही सरकारकडून स्पष्ट कल्पना देण्यात आलेली नाहीये. अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तर लाडक्या बहीण योजनेचा पुनर्विचार करू असं सांगून या योजनास भविष्यात गुंडाळण्यात येणार का असा प्रश्न उभा करून लाडक्या बहिणींचा जीव टांगणीला लावलाय. त्यामुळं लाडक्या बहिणींचे बदलणारे निकष नेमके कोणते आहेत? चार चाकी असणाऱ्या महिलांसोबत आणखीन कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये? 2100 रुपयांचा पहिला हप्ता केव्हा मिळणार आणि नवनवीन संभ्रम निर्माण करून लाडक्या बहिणींना लबाड सरकार गंडवतंय का? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. महाराष्ट्रात निवडणुकांपूर्वी ladki bahin yojana लागू करण्यात आली. या योजनेचा अपेक्षित असा परिणाम निवडणुकावरती पाहायला मिळाला. राज्याच्या तिजोरीवर पडणारा अतिरिक्त भार माहीत असतानाही त्याकडे दुर्लक्ष करून सरकारनं अगदी सढळ हातानं पैशांचं वाटप केलं. पण निवडणुकांनंतर महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेवर आलं. राज्याच्या तिजोरीवर पडणारा हा भार हलका होण्यासाठी अपेक्षित असे प्रयत्नही सरकारकडून केले जाऊ लागलेत. त्याच प्रयत्नांचा भाग म्हणून लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना कात्री लावण्यात आली. त्यासाठी अनेक नवनवीन निकष सरकारकडून जाहीर केले जात आहेत. ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, कुटुंबातील कोणताही एक व्यक्ती टॅक्स पेयर म्हणजेच कर भरत असेल किंवा कुटुंबातील कोणतीही व्यक्ती शासकीय विभागात नोकरीला असेल, अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये असे निकष आधीच सरकारनं ठरवून घेतले होते. महिला किंवा तिच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर 5 एकरपेक्षा जास्त शेती असेल अशा महिलांनाही या योजनेचा लाभ घेता येणार नव्हता. त्यात आणखीन एक बदल करण्यात आला असून एखाद्या महिलेच्या नावावर चार चाकी वाहनाची नोंद असेल अशा सर्व महिलांना या योजनेतून वगळण्यात येण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळं निवडणुकीपूर्वी या योजनांचा जास्तीत जास्त महिलांना लाभ व्हावा यासाठी प्रयत्न करणारं सरकारच आता लाडक्या बहिणींचा आकडा कमी कसा करू पाहतंय. त्यामुळे निवडणुकीपूर्वी या योजनेचा जास्तीत जास्त महिलांना लाभ व्हावा यासाठी प्रयत्न करणारं सरकारच आता लाडक्या बहिणींचा आकडा कमी करू पाहतंय.
चारचाकी गाडी असणाऱ्या लाडक्या बहिणींना देखील यावर आक्षेप घेत ज्या महिलांकडे महागड्या दुचाकी आहेत त्यांचं काय करायचं असा प्रश्न या महिलांनी सरकारला विचारलाय. महायुती सरकारचं विधानसभा निवडणुकीपूर्वी आपण जर पुन्हा एकदा सत्तेत आलो तर लाडकी बहीण योजनेत 1500 ऐवजी 2100 रुपयांचा हप्ता देऊ, म्हणजे 600 रुपये वाढ करून देऊ असं महायुतीनं आपल्या जाहीरनाम्यात म्हटलं होतं. मात्र सत्तेत आल्यानंतर आजपर्यंत 1500 रुपयाचा हप्ता चालू ठेवण्यात आलाय. त्यामुळे महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा मोठा भ्रमनिरास झाला होता. सरकार नुसतं आश्वासनांची खैरात करतं, पण जेव्हा पैसे देण्याची वेळ येते तेव्हा काढता पाय घेतं अशी टीका सरकारवर करण्यात आली होती. यावर अखेर राधाकृष्ण विखे पाटील यांनी महत्वाचं स्टेटमेंट देत महायुती सरकारनं सांगितल्याप्रमाणे 2100 रुपयांचा हप्ता हा मार्च महिन्यातील बजेटनुसार सुरू केला जाईल असं स्पष्ट सांगितलंय. यापूर्वी सुधीर मुनगंटीवार यांनी पुढच्या दिवाळीपासून हा नवा वाढीव हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होईल असं देखील सांगितलंय. त्यामुळं सरकार हा 2100 रुपयांचा हप्ता नेमका कधी आणि केव्हापासून जमा करणार याबाबत आजही स्पष्टता येत नाहीये. ladki bahin yojana लागू केली तेव्हा आमच्याकडे मर्यादित वेळ होता, त्यामुळं आम्हाला बहिणींचे आधार कार्ड लिंक करता आलं नाहीये. पण आता आम्ही खरोखर ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना लाभ मिळणं आवश्यक आहे त्या दृष्टीनं आम्ही पावलं उचलत आहोत असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आधीच स्पष्ट केलं होतं. त्यामुळं ज्या महिलांना लाभ मिळाला होता पण ज्या आता अपात्र होणार आहेत त्यांच्याकडून देण्यात आलेल्या पैशांची रिकव्हरी करण्यात येणार का अशी भीती देखील काही महिलांना लागून राहिली आहे. हिंदुस्तान टाइमच्या एका रिपोर्टनुसार राज्यातील 2 कोटी 34 लाख लाडक्या बहिणींपैकी सुमारे 30 लाख लाभार्थी महिला या तर योजनेसाठी अपात्र आहेत. या योजनेच्या क्रायटेरियाची जेव्हा पडताळणी केली तेव्हा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या 2 कोटी 34 लाख महिलांपैकी तब्बल 30 लाख महिला अपात्र आहेत. या योजनेसाठी राज्य सरकारचा आजपर्यंत दर महिन्याला 3700 कोटी रुपये इतका खर्च येतोय. मात्र जर या अपात्र महिलांना वगळलं तर हा खर्च सुमारे 450 कोटी रुपयांनी कमी होईल. एवढंच नाही तर या योजनेचा अजून एक क्रायटेरिया होता, तो म्हणजे ज्या महिलांना निराधार योजना, श्रावणबाळ योजना किंवा अशा इतर कोणत्याही सरकारी योजनांचा लाभ मिळतोय त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नव्हता. मात्र निवडणुकीच्या धामधुमीत हा सगळा क्रायटेरिया देखील पाळला गेला नाहीये. मात्र आता जेव्हा निवडणुका उलटून गेल्या आणि ज्या योजनेच्या आधारे पोळी भाजून घेतली तेव्हा सरकारनं अर्जाची छाननी सुरू केली आणि दर महिन्याला पडत असलेला सुमारे 900 कोटी रुपयांचा अतिरिक्त भार लक्षात आला आणि आता या सर्व 2 कोटी 40 लाख अर्जांची तपासणी सुरू झाली. एकूणच सांगायचं झालं तर लाडक्या बहिणींचा सरकारकडून बदलणारा सततचा क्रायटेरिया, जास्तीत जास्त लाडक्या बहिणी योजनेतून कशा वगळल्या जातील यावर शासनानं दिलेला भर आणि 2100 रुपयांच्या हप्त्याची घोषणा करूनही अजूनही त्यावर तातडीनं पावलं न उचलणं, या सगळ्या बाबी पाहता लाडक्या बहिणींना सरकार गंडवतंय का असा प्रश्न आता विचारला जाऊ लागलाय. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.